नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, सतीश कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ऑलरेडी हे सतीश कुमार या ठिकाणी अध्यक्ष आहेत रेल्वे बोर्डाचे. त्यांचा जो काही कार्यकाळ आहे तो 1 वर्षासाठी एक्सटेंड करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ही न्यूज चर्चेमध्ये आहे. त्याच्यामुळे एक्झाममध्ये हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर सतीश कुमार हे वर्तमानमधील रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत आहेत. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतीय लष्कर आणि कोणत्या देशाच्या लष्करादरम्यान द्विपक्षीय वार्षिक लष्करी सरावाची 21व्या क्रमांकाची आवृत्ती जी काही आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, USA. तर अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारतीय लष्कर आणि अमेरिकन लष्कराच्या दरम्यान द्विपक्षीय वार्षिक लष्करी सरावाची 21वी आवृत्ती आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी ही जी काही आवृत्ती आहे ते 1 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान आहे. आणि या ठिकाणी फोकस कशावरती असणार आहे? दहशतवाद विरोधी, शांतता राखणे आणि उंचावरील युद्धामध्ये संयुक्त प्रशिक्षणावरती लक्ष केंद्रित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे, उद्देश असणार आहे. पहिलाच प्रश्न हा सरावाबद्दल आहे. तर भारताचे अन्य वेगवेगळ्या देशांसोबत जे काही सराव होत असतात त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. कुरुक्षेत्र आहे सिंगापूरसोबत, शक्ती आहे फ्रान्ससोबत, ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश कॉप इंडिया आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती आहे भारत आणि इंडोनेशिया दरम्यान, स्लिनेक्स आहे श्रीलंकेसोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, इंद्र आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे UK सोबत, तर उदार शक्ती आहे मलेशियासोबत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. IAF म्हणजेच इंडियन एअरफोर्स देखभाल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संजीव घुरतिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजीव घुरतिया असं त्यांचं नाव आहे. IAF देखभाल प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन झालेल्या नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या.
बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून अजय सिंग यांची नियुक्ती. टाटा सन्स संचालक म्हणून नोएल एन टाटा यांची नियुक्ती. चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून इंद्रनील भट्टाचार्य यांची नियुक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून अनिश दयाल सिंग यांची नियुक्ती. फसाईचे नवीन CEO म्हणून रजित पुन्हानी यांची नियुक्ती. IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल यांची नियुक्ती. खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरलपदी TCA Kalyani यांची नियुक्ती. जनरल म्हणजेच SSBचे महासंचालक म्हणून संजय सिंगल यांची नियुक्ती. तर IAF देखभाल प्रमुख म्हणून संजीव घुर्तिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेली अन्नपूर्णा योजना कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली योजना आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, स्वच्छता कर्मचाऱ्यांना दररोजच्या नाश्त्यासाठी थेट आर्थिक मदत देणारे बेंगलोर हे पहिले शहर या ठिकाणी बनलेलं आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी नेपाळला हरवून सॅफ 17 वर्षाखालील महिला अजिंक्यपद 2025चं विजेतेपद जिंकलेलं आहे? सिंपल गोष्ट आहे, सॅफ अंडर 17 कशाचं? वुमन्सचं, बरोबर. तर याचं चॅम्पियनशिप कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने नेपाळ या देशाचा पराभव करत जे काही अंडर 17 सॅफ महिला जे काही चॅम्पियनशिप झाली, बरोबर, त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल. तर झालेल्या नवनवीन ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पॅन अमेरिकन कप 2025 पुरुषांचं विजेतेपद अर्जेंटिनाने जिंकलं. याच पॅन अमेरिकन कप 2025 मध्ये महिलांचं विजेतेपद देखील अर्जेंटिनाने जिंकलं आहे. त्यानंतर 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपदचं विजेतेपद झारखंडने जिंकलं. तर याच 15व्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलंय हॉकी पंजाबने. भारताचा 89वा ग्रँडमास्टर ठरला आहे रोहित कृष्ण एस. तर 2025चा UEFA super cup या ठिकाणी जिंकलेला आहे पॅरिस सेंट जर्मनने. त्यानंतर सायपन इंटरनॅशनल 2025चं विजेतेपद तान्या हेमनने जिंकलं. तर क्वांट बॉक्स चेन्नई ग्रँड मास्टर 2025चं विजेतेपद विन्सेंट किमर यांनी जिंकलं. त्यानंतर दुरंत कप 2025चं विजेतेपद नॉर्थ ईस्ट युनायटेडने जिंकलं. तर सॅफ अंडर 17 महिला अजिंक्यपद 2025चं विजेतेपद भारताने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, कोणत्या राज्यामध्ये भारतातील सर्वात मोठ्या विमान इंजिन चाचणी केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, UP. Uttar Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत भारतातील या ठिकाणी सर्वात मोठ्या विमान इंजिन चाचणी केंद्राचे इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे.
उत्तर प्रदेश, ज्या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950ला झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या अलीकडच्या जपान दौऱ्यादरम्यान जपानचे पंतप्रधान आणि त्यांच्या पत्नीला कोणती भेट दिलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए मूनस्टोन बाउल सेट आणि पर्याय क्रमांक बी पश्मिना शॉल या दोन गोष्टी या ठिकाणी ॲज अ गिफ्ट म्हणून देण्यात आलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, युद्ध कौशल 3.0 हा जो काही सराव आहे तो कोठे आयोजित करण्यात आलेला होता? चौथ्या नंबरच्या, माफ करा, सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत युद्ध कौशल 3.0 हा सराव आयोजित करण्यात आलेला होता. पॉइंट लिहून घ्या, भारतीय सैन्याने युद्ध कौशल 3.0 सराव आयोजित केला. या सरावातून अत्यंत हिमालयीन परिस्थितीमध्ये पुढील पिढीच्या युद्धासाठी तयारीचे प्रदर्शन करण्यात आलं. हा याच्या मागचा मेन पर्पज होता. कुठे आयोजित करण्यात आलं? अरुणाचल प्रदेशमध्ये. लक्षात घ्या, स्थापना झाली या राज्याची 20 फेब्रुवारी 1987ला. मुख्यमंत्री आहेत प्रेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, तर राजधानी आहे इटानगर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय या ठिकाणी उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा, तर दोन महत्त्वाचे धरण आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी. या ठिकाणी चार महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बु ई आ, चलो, वांचो आणि पोनुंग. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लाडो लक्ष्मी योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत 2100 रुपये प्रति महिना या ठिकाणी महिलांना देण्यात आलेला आहे लाडो लक्ष्मी योजनेच्या अंतर्गत. सुरू कुठे करण्यात आलेला आहे? हरियाणा राज्याच्या अंतर्गत. तर जाता जाता हरियाणाबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना 1 नोव्हेंबर 1966, मुख्यमंत्री नायब सिंह सैनी, राज्यपाल अशिम कुमार घोष, राजधानी चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्त्वाचे धरण कौशल्या, अनागपूर आणि ओत्तू बॅरेज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप 2025 मध्ये पदक तालिकेमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी पहिला क्रमांक आहे, फर्स्ट रँक आहे. याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. कमेंट करून सांगा, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप 2025च्या पदक तालिकेमध्ये एकूण टोटल किती पदके आपल्या भारताने जिंकलेली आहेत? पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? तर कालच्याच दिवशी या ठिकाणी 5 सप्टेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिवस म्हणून साजरा करतो. ही तारीख 1997 मध्ये मदर तेरेसा यांच्या निधनाच्या जयंतीनिमित्त साजरी केली जाते, ज्या गरीब आणि उपेक्षितांच्या सेवेसाठी आयुष्यभर समर्पित राहिल्याबद्दल प्रसिद्ध होत्या.
मदर तेरेसा त्यांना 1962मध्ये रॅमन मॅग्सेसे शांतता पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं होतं. तर 1979मध्ये नोबेल शांतता पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. कृषी अन्न निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारती उपक्रम कोणाद्वारे सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अपेडा, APEDA. आणि अपेडाचा फुल फॉर्म काय आहे? Agriculture and processed food products export development authority, कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न उत्पादने निर्यात विकास प्राधिकरण असं मराठीमध्ये म्हणता येईल. तर या ठिकाणी कृषी अन्न निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय उपक्रम या ठिकाणी यांच्याद्वारे सुरू करण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या प्रचारासाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने कोणासोबत भागीदारी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए गुगल सोबत या ठिकाणी भागीदारी केलेली आहे. कोणी? ICCने. कशासाठी? वुमन्स क्रिकेट वर्ल्ड कप 2025च्या प्रचारासाठी. आणि हे जे काय वुमन्स क्रिकेट वर्ल्ड कप होणार आहे 2025चं, ते कुठे होणार आहे? तर आपल्या प्यारा भारतामध्ये. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सेमिकॉन इंडिया 2025 परिषदेमध्ये सादर केलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या 32 बीट मायक्रोप्रोसेसर चिपचे नाव काय आहे? पृथ्वी, शक्ती, विक्रम की परम? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.